नमस्कार, पत्रकार बंधूंना धन्यवाद मानतो. आज वेंगुर्ला तालुक्याचं प्रमुख कार्यालय या ठिकाणी आपण सर्वजण आल्याबद्दल मी धन्यवाद मानतोय. या ठिकाणी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष प्रफुल्ल परब आहेत, यांना सुद्धा मी धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे प्रसन्नाजी साहेब आहेत, सर्व मंडळींची नावं घेत नाही. आमची पूर्ण भारतीय जनता पक्षाची वेंगुर्ला तालुक्याची टीम आहे, या सर्वांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो, कारण हे सगळं अरेंजमेंट त्यांनी खूप चांगलं केलंय. या ठिकाणी विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वी आम्ही संपूर्ण भारतीय जनता पक्षामध्ये ऍक्टिव्ह झाल्यानंतर तिन्ही तालुक्यामध्ये दौरा चालू आहे आणि आज वेंगुर्ला तालुक्यातील कार्यालयामध्ये आम्ही उपस्थित झालो आहोत. खूप सुंदर स्वागत केलं आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ सर्व मंडळींनी, तरुण मुलांनी एक उत्साह आला. आणि उत्साह म्हणजे माझं एकच पहिल्यापासून ब्रीद वाक्य आहे की भारतीय जनता पक्ष हा जगामध्ये एक नंबर पक्ष आहे, राज्यात आहे, देशात आहे आणि कोकणामध्ये आहे. विशेष करून वेंगुर्ला तालुका आजपर्यंतचा इतिहास घडवणारा तालुका आहे. मी वारंवार पत्रकार बंधूंच्या समोर कायम सांगत असतो की मार्गदर्शन घ्यावं तर वेंगुर्ला तालुक्याकडनं घ्यावं. नेता असो नसो पण कार्यकर्ते एकदम सक्रिय आणि ऍक्टिव्ह असतात. मला एकच सांगावंसं वाटतंय, सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे मी विशेष आभार मानतो. बोलता बोलता त्या दिवशी दोन वेळा गिरब साहेबांचं सुद्धा नाव घेतलं त्यांनी, कारण या नगरीमध्ये, वेंगुर्ला नगरीमध्ये प्रथम नागरिक म्हणून ते निवडून आले आणि भारतीय जनता पक्षाचा पहिला नगराध्यक्ष या ठिकाणी बसल्यानंतर एक आनंद झाला. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका, मी एवढंच सांगू इच्छितो की वेंगुर्लामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षाची ताकद जी आहे त्या ताकदीमध्ये विशाल परब या व्यक्तीमुळे अजून ताकद वाढून या ठिकाणी नगराध्यक्ष आपले पुन्हा बसले पाहिजे. जिल्हा परिषदचा सदस्य म्हणा किंवा जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणा, हे सगळी सत्तास्थानही भारतीय जनता पक्षाची असणार आहेत. याच्यासाठी मी, माझे सर्व सहकारी आम्ही संपूर्ण ताकद लावून कार्य करणार आहोत. मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एवढंच सांगतो की फक्त राजकारणाला राजकारण न करता या वेंगुर्ल्यामध्ये असंख्य प्रकारचे तरुण हे आपले गोवा, मुंबई, पुणा सगळीकडे स्थायिक झाले. मी काल दोडामार्गमध्ये पण हेच सांगितलं, इथेही हेच. इलेक्शन आल्यानंतर आम्ही झेंडे घेऊन मुलांना फक्त पक्षाचं कार्य करा असं आम्ही सर्व नेते मंडळी सांगत असतो. पण मला वारंवार खंत वाटते की आपला मुलगा जो बाहेर चाललाय, आज दोन लाख मुलं ही कोकणातनं बाहेर गेलेली आहेत. ही मुलं याच ठिकाणी वेंगुर्ला म्हणा, दोडामार्ग, सावंतवाडीमध्ये स्थायिक होणं काळाची गरज आहे. असंख्य ऍक्सिडेंट आमच्या डोळ्याने आम्ही पाहिलेली आहेत. आत्ताच मी दोन मिनिटांपूर्वी एका ठिकाणी जाऊन आलो, असंख्य असे ऍक्सिडेंट पाहिलेले आहेत. त्यामुळे मला एवढं सांगावंसं वाटतंय आपल्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, आमचे वरिष्ठ सर्व नेते आहेत, या नेत्यांना मी तर सांगेनच, पण आपण आमचे पप्पूजी आहेत किंवा आम्ही सर्व मंडळी एकत्रित साहेब सांगणं गरजेचं आहे की या ठिकाणी उद्योग व्यवसाय येणं काळाची गरज आहे, बरोबर ना? ही काळाची गरज आहे, म्हणजे माझी एकट्याची गरज नाही, तर आज तरुण मुलांचं प्रत्येकाचं वाक्य हेच आहे. या ठिकाणी वेंगुर्ला हा गोव्याला लागलेला एक प्रदेश आहे, तालुक्याचा फायदा आमच्या वेंगुर्ल्याला होणं काळाची गरज आहे. याच्यासाठी मी स्वतः इलेक्शनच्या अगोदर म्हणजे दिवाळी आणि गणेश चतुर्थीच्या मध्ये काही प्रकल्प आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये फक्त मला माझ्या त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद पाहिजे. बाकी कसं आणायचं, काय आणायचं हा माझा आणि आमच्या वरिष्ठांचा प्रश्न असेल. दुसरा विषय आहे, भारतीय जनता पक्षामध्ये कार्य करत असताना माझ्यासोबत आलेले सर्व सहकारी, जुने नवीन सर्व सर्व एक दिलाने काम करणार आहेत, मतभेद बिलकुल नसणार आहेत. मी एकच सांगतो, इतर पक्षांवर बोलण्यापेक्षा आपला भारतीय जनता पक्ष जगात एक नंबर आहे, तो सारखा एक नंबर कसा राहावा याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. मी माझ्याकडनं, माझ्या सहकार्याकडनं आणि मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी कार्य करणार आहे. मी नेता वगैरे मी कोणी नाही आहे, मी साहेब कोणी नाही आहे, मी छोटासा एक कार्यकर्ता आहे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे राज्यातले, केंद्रातले जेवढ्या स्कीम किंवा जिल्हा परिषदचे जेवढ्या स्कीम आहेत लोकांपर्यंत पोहोचवायच्या कशा, याच्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करीत आहे. मी एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये गणेश चतुर्थी येत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्व माझ्या मंडळींना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. मी स्वतः गणेश चतुर्थीला संपूर्ण घरोघरी जाण्याचा प्रयत्न मागच्या वर्षीप्रमाणे करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपलं सुसज्ज हे कार्यालय झालेलं आहे, मी शुभेच्छा देतोय पप्पूजींना, कारण अशा प्रकारचं कार्यालय झाल्यामुळे आपला कार्यकर्ता आल्यानंतर त्याचे प्रश्न आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये सोडवले जाणार याची पूर्ण ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. विशेष खूप चांगल्या न्यूज येत असतात आणि ह्या न्यूज भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशपर्यंत जातात आणि प्रदेशकडनं त्याचं कौतुक केलं जातं. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं मी धन्यवाद मानतो आणि मी माझं प्रेस आवरते. धन्यवाद.